कोणीतरी मला धमकी दिली. आता आपल्यामध्ये मराठीत काही म्हणी आहेत. आता त्या म्हणी मी काही केलेल्या नाहीत आणि तुम्ही पण केलेल्या नाहीत, त्याच्यामुळे म्हणीतली नावं ही मी तर काही ठरवलेली नाहीयेत. पण एक म्हण अशी आहे, शुभ बोल रे नाऱ्या. आता मी येतो म्हटल्यानंतर कसे येतात बघतो, मी येऊन उभा आहे, परत कसे जातात बघतो. तू आडवा येच, तुला गाडूनच पुढे जातो, आडवाच ये तू. अरे लाज वाटली पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतोय आणि कोकण तर माझ्या हक्काचं आहे. रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, तुम्ही सगळी माझी आपली माणसं आहेत. तुमच्यासमोर भाषण काय करू आणि तुमच्यासमोर प्रचार तरी कशाला करू, कारण आपलं नातं हे मोदी शाहसारखं नाहीये. बहुत पुराना रिश्ता, खरंच आमचा बहुत पुराना रिश्ता आहे. हे फटाके थांबवा ना आता. आपलं खरंच बहुत पुराना रिश्ता आहे. फक्त हात जोडून एक विनंती करतोय की उद्याच्या सात तारखेला विनायक राऊतांच्या मशालीचं बटन दाबून मुंबईमध्ये आपलं जे काही काम आहे वीस तारखेसाठी ते करायला तुम्ही सगळे मुंबईत आले पाहिजेत. मला माझी माणसं मला माझ्यासोबत पाहिजेत. याचं कारण आता दोन दिवसापूर्वी एक बातमी वाचली, अमित शहा यांच्या गांधीनगरमध्ये त्यांच्या लक्षात आलंय की बरीचशी लोक ही सुट्ट्या लागल्या आणि ते पलटायत, नको बाबा हा. म्हणून मग त्यांनी काय केलं, टूर ऑपरेटर्सना एक विनंती केली, अमित शहानी विनंती केली हा की बाकी सब ठीक है ना, ईडी वीडी कुछ आए नहीं ना आपके पास. आणि त्यांना सांगितलं की जरा तुम्ही तुमच्या टूर्स या रद्द करा, अशी विनंती केली आणि त्यांनी टूर्स रद्द केल्या. असो, तो त्यांचा भाग आहे. आज मी कोकणात येणार म्हटल्यानंतर कोणीतरी मला धमकी दिली. आता आपल्यामध्ये मराठीत काही म्हणी आहेत, आता त्या म्हणी मी काही केलेल्या नाहीत आणि तुम्ही पण केलेल्या नाहीत, त्याच्यामुळे म्हणीतली नावं ही मी तर काही ठरवलेली नाहीये. पण एक म्हण अशी आहे, शुभ बोल रे नाऱ्या. आता मी येतो म्हटल्यानंतर कसे येतात बघतो, मी येऊन उभा आहे, परत कसे जातात बघतो. तू आडवा येच, तुला गाडूनच पुढे जातो, आडवाच ये तू.
अरे लाज वाटली पाहिजे. दोन तीन वेळा एकदा तुझ्या इकडे येऊन तुला आडवा केला, मग माझ्या घरात तिकडे येऊन उभा राहिला, तिकडे तुला साफ करून टाकला. लाज नाही, लज्जा नाही. बडव बडबडतोय आपला, बडबडतोय बडबडतोय. म्हणून म्हटलं शुभ बोल रे नाऱ्या. आता नाव मी काही ठेवलेलं नाही. तसं पाहिलं तर एक चार दिवसापूर्वी मी रत्नागिरी तिकडे येऊन गेलो होतो कोकणात. आता म्हटलं चार दिवसांनी परत येऊन बोलायचं काय, पण देव आपल्यावरती किती देवाचे आशीर्वाद आहेत बघा. आजच रत्नागिरीमध्ये जे आपल्याला नकली म्हणतात त्या बेअकली जनता पक्षाचे एक नेते येऊन तिकडे पचकून गेले. बेअकली जनता पार्टी म्हणजे शिवसेनेला नकली म्हणतात ते बेअकली असतील नाही तर दुसरं काय. पुन्हा एकदा चॅनलला सांगतोय, बेअकली जनता पार्टी. आज हा नवीन शब्द दिलाय, कारण आजपर्यंत आम्ही भेकड जनता पार्टी म्हणत होतो, काय लाज वाटायला तयार नाही. भाकड म्हणत होतो, काय लाज वाटत नाही. कमळाबाई म्हटलं, आता बेअकली म्हणतोय. आता बची किती बाराखडी म्हणायची यांच्यासाठी? याच्या बाराखड्या म्हणजे येतात मला, पण थोडं शांत संयमी असं माझ्यावरती शिक्का बसल्यामुळे मी बोलू शकत नाही. आता हे बेअकली जनता पक्षाचे जे सरदार आहेत ते येऊन गेले तिकडे आणि मला काही गोष्टीत आव्हान देऊन गेले. हिंमत असेल तर त्याच्यावर बोला, हिंमत असेल तर त्याच्यावर बोला. अहो अमित शहाजी, तुमच्यात जर का हिंमत असेल तर जनतेच्या प्रश्नावरती बोला. दहा वर्ष तुम्ही तिकडे अंडी उगवत बसलायत, कोंबडी चोर बरोबर घेतला तरी अजून अंड्यात पिल्लू का नाही बाहेर येत, त्याच्यावरती बोला. नुसतं आपलं उभवतंय आपलं. अहो तुमच्यापेक्षा खरंच कोंबडं बरं, अंड उबवलं तर पिल्लू तरी येतं. तुम्ही दहा वर्ष खुर्च्या उभवताय तरी त्यातनं काही बाहेर पडत नाही. ढेकणं झाली असतील खुर्चीमध्ये तरी लाज नाही. जणू काय राम मंदिर यांनी बांधलं, राम मंदिर बांधलं, चांगलं केलं की वाईट केलं? अहो चांगलंच केलं, पण जेव्हा तुमची हिंमत नव्हती तेव्हा शिवसेनेने पुढाकार घेतला होता. बाळासाहेबांबद्दल बोलताना काल मोदी पण म्हणला नाही, बाळासाहेब हे म्हणाले, बाळासाहेब बाळासाहेब का तुमच्या वर्गात होते? हा बाळासाहेब बाळासाहेब काय? हिंदू हृदय सम्राट म्हणा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे बोला तुम्ही. हिंदू हृदय सम्राट बोलायला तुमची जीभ अडखळत असेल तर त्या जिभेला सरळ कसं करायचं ही माझी कोकणातली नव्हे संपूर्ण देशातली जनता जाणते. पण राम मंदिरवरती बोला, बोलतोच ना, राम मंदिर आम्ही तुम्हाला पाठिंबा दिला. मी मुख्यमंत्री होण्याच्या आधी सुद्धा गेलो होतो, मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा गेलो. आणि तुमच्यासारखा तुम्ही काढाल तो मुहूर्त हे नाही आम्हाला पटत. आम्ही म्हणू जेव्हा आमच्याकडे आम्हाला वाटेल राम आम्हाला दर्शनाला बोलवतोय, उठून आणि जाऊ. दोन वेळा गेलोच, पण मी जाऊन आलो, तुम्ही अजून भवानी मातेच्या मंदिरात का नाही गेला? जय भवानी जय शिवाजी, जरा द्या एकदा घोषणा.
हा, त्यांची तिकडे कडी पातळ झाली पाहिजे, एवढ्या जोरात पाहिजे. मला आव्हान देते हिंदुत्वावरती. अहो, जेव्हा तुम्ही तिकडे शंकराचार्यांना न घेता भ्रष्टाचाराने घेऊन बसला होतात बाजूला, बावीस जानेवारी मी तमाम शिवसैनिकांना घेऊन कुठे गेलो होतो? नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये. त्या काळाराम मंदिराचा इतिहास माहितीये का अमित शहाजी? इतिहास बघा काय आहे. त्या काळाराम मंदिरासाठी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना तुम्ही बदलायला निघाला आहात, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा राम माझा सुद्धा आहे, या मंदिरात जाण्याचा हक्क माझा सुद्धा सुद्धा आहे म्हणून आंदोलन करून ते मंदिरात गेले होते. आणि अमित शहाजी तेव्हा सुद्धा तुमच्यासारखे बुरसटलेले गोमूत्रधारी त्यांना विरोध करत होते. मग मी उघड बोलतोय, यांचं हिंदुत्व हे गोमूत्रधारी हिंदुत्व आहे, आमचं हिंदुत्व हे सुधारणावादी हिंदुत्व आहे. आमचं हिंदुत्व हे देवळात घंटा बडवणारं नाहीये, अतिरेक्यांना बडवणारं हिंदुत्व आहे. तुम्ही काय तुमच्याकडनं शिकायचं? तुम्ही काळाराम मंदिराचं महत्व तुम्हाला माहिती नसेल, माहिती नसताना मी जाईन म्हटल्याबरोबर मोदी गेले होते तिकडे झाडलोट करायला. नाही, फोटो आले होते, आले होते की नाही तुम्ही सांगा. आणि आज तुम्ही आमच्यावरती म्हणजे काय सगळं व्यवस्थित चाललंय तर फक्त काड्या घालायच्या, फक्त काड्या घालायच्या. सावरकरांवरती बोला. अहो, मी विधानसभेत बोललोय मुख्यमंत्री असताना, तुम्ही काढा पुरावा आणि ऐका. पण सावरकरांवरती मला बोलायला सांगताय, मग अमित शहाजी तुम्ही श्यामाप्रसाद मुखर्जींवरती बोला, कारण कोणालाच माहिती नाहीये श्यामाप्रसाद मुखर्जी म्हणजे ज्यांनी जनसंघ स्थापन केला, म्हणजे राजकारणातले बाप यांचे, त्यांनी एकोणीसशे चाळीसच्या सुमारास बंगालमध्ये ज्या मुस्लिम लीगनी भारताची फाळणी मागितली होती त्या मुस्लिम लीग बरोबर फजलुल हक मंत्रिमंडळ स्थापन केलं होतं तिकडे बंगालमध्ये. अकरा महिने त्यांच्या मंत्रिमंडळात मुस्लिम लीगच्या मांडीला मांडी लावून तुमचे राजकीय बाप सत्तेत बसले होते, त्याच्याबद्दल बोला. काँग्रेस जेव्हा लढत होती, चले जावचा नारा दिला बेचाळीस साली गांधीजींनी, तेव्हा तुमचेच श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी तिथल्या गव्हर्नरला पत्र लिहिलं होतं की आम्ही इंग्रजांना पाठिंबा देतो का, त्यांच्यासाठी नाही, पण इकडे चांगली कायदा सुव्यवस्था आणण्यासाठी इंग्रजांना पाठिंबा देतो, म्हणून चले जाओ चळवळ कशी वाईट आहे, हिला कसं ठेचलं पाहिजे, हे तुमच्या श्यामाप्रसाद मुखर्जींनी लिहिलं होतं, ते का नाही बोलत? पण एवढं सगळं खोलात जाऊन बोलण्यापेक्षा तुम्ही दहा वर्ष काय केलं तेवढं फक्त बोला.
आज दुर्दैव असं की इकडे सुद्धा काही लोक आले असतील. मी भारतीय जनता पक्षाच्या त्या पिढीच्या विरोधात नाहीये जे खरोखर निष्ठावान काहीतरी नीतिमत्ता विचारसरणी त्यांच्याकडे आहे. त्या भारतीय जनता पक्षांच्या कार्यकर्त्यांबद्दल आणि त्या कुटुंबियांबद्दल आज सुद्धा माझ्या मनामध्ये आस्था आहे. त्या संघाच्या कार्यकर्त्यांबद्दल आज सुद्धा माझ्या मनात आस्था आहे. पण त्यांच्या मनात जो प्रश्न आहे की अरे काय वेळ आली, कमळाला मळाचा प्रचार करायला लागतोय, हातात कमळ आणि कोणाच्या मळ शी. मग एका बाजूला विनायक, दुसऱ्या बाजूला खलनायक. बरं, खलनायक कमी पडत असेल तर चिखलनायक. काय ही भारतीय जनता पक्षाची म्हणजे बोगस भाकड बेग काय भेकड म्हणतो मी एवढ्यासाठी म्हणतोय की मध्ये मोदीजींनी एक सांगितलं की काँग्रेसचा जाहीरनामा कसा आहे. अहो, तुमचा जाहीरनामा तुम्ही पहिला वाचलात का? आता काय झालंय, मोदी सरकार नाही राहिले, हे गजनी सरकार झालेलं आहे. हे गजनी सरकार आहे. तुम्ही दोन हजार चौदाचा तुमचा जाहीरनामा काढा, थापानामा एकोणीसचा काढा, आणि काय काय नाही केलं ते का नाही केलं हे लोकांसमोर सांगा. पण मोदी आता काय देशाचे प्रश्न विसरून गेलेत. आणि मग काँग्रेस काय करणार, ज्यांची मुलं जास्त आहेत त्यांना तुमची संपत्ती काढून देणार. अहो, तुम्हाला राजकारणात मुलं नाही होत, आम्ही काय करू शकतो, आमचा काय दोष आहे? म्हणून आमची मुलं तुम्हाला कडेवर घ्यावी लागतायत. पण ते घेत करताना भाजपचं काय झालंय, ती कचरा उचलण्याची गाडी येते ना गावात, कचरा जो आपण घराबाहेर टाकतो तो कचरा उचलतात, गाडीत टाकतात. आणि आता निवडणुकीमध्ये असं मी कुठे पाहिलेलंच नव्हतं, ते पहिल्या प्रथम बघतोय, कचऱ्याचं प्रदर्शन लावलंय, सगळे कचरे. ज्याला बाळासाहेबांनी गेट आउट सांगितलं होतं, आज तो तुमचा इथला उमेदवार आहे. हीच मस्ती होती त्यावेळेला, तुला बघून घेतो, तुझं अमुक करून घेतो, काय घेतोस तू, जा घे, काय करायचं कर, गेट आउट. आणि कोणाला धमक्या देतोस? या धमक्यांना कोकणवासियांनी कधीच गाडून टाकलेलं आहे. तो काळ तुम्ही आठवा, पाच दोन हजार पाच पर्यंत यांची मस्ती होती आणि ती पोटनिवडणूक संपूर्ण दहशतीच्या एक सावट होतं. मी स्वतः इकडे आठ दहा दिवस राहिलो होतो, गाव वाड्या वस्त्या पाड्यांमध्ये जात होतो आणि तिथली सगळी कोकणवासी म्हणजे तुमच्यापैकीच काही लोक, मला आजही आठवते, मी गाडीत बसल्यानंतर धावत आले आणि मला सांगितलं, उद्धवजी एक काम करा, आम्ही सगळे तुमच्या बरोबर होतो, पण इकडे ना कोणतरी लढणारा माणूस द्या. बघा तुम्ही आज गेलात ना तो उद्या हे काय करतील सांगता येत नाही. आमची मुलं बाळं मुली यांना इकडनं यावं जावं लागतं, हे काय करतील हे सांगता येत नाही. मग त्याच्यानंतर वैभव उभा राहिला, विनायक उभे राहिले, तुम्ही त्याच्यासोबत उभे राहिलात, सगळी माझी मंडळी सतीश वगैरे सगळे, संदेश आहेत, सगळे उभे राहिले. आणि ती जी एक मालिका होती मग ती श्रीधर नायकांपासून सुरू झाली होती. सत्यविजय भिसे, आमचा रमेश गोवेकर, असा एक दिवस गायब.
अंकुश राणे, ही सगळी मालिका तुम्हाला माहिती आहे. कसं कसं घडलं, हत्या झाली, पळवला गेलाय, कोणी पळवलं तेच माहिती नाही. असं होऊ शकतं काय? भुताटकी आहे. आणि अमित शहाना हे काय माहिती नाही? आता राणेना मत म्हणजे मोदींना मत असं म्हणत असतील तर ह्या गुंडगिरीला मत म्हणजे मोदींना मत असं तुम्हाला म्हणायचंय? या हत्या झाल्या कशा? आहेत ना तुमच्याकडे केंद्रीय गृहमंत्री आहात तुम्ही, मग या हत्येचा शोध तुम्ही लावा ना, पण मिळणारच नाही, धागेदोरे मिळणार नाही. कारण जो जो तुमच्या भाजपात आला तो तुमच्या वॉशिंग मशीनमध्ये धुवून चकाचक झाला असं तुम्हाला जरी वाटत असेल तरी जनतेच्या डोळ्यामध्ये त्यांनी केलेली पापं ही आज सुद्धा कायम आहेत, आज सुद्धा कायम आहे. आणि इथल्या उमेदवाराला सुद्धा त्यांच्या सांगतोय की उगाच काहीतरी वाटेल ते बडबडू नको. आणि मी तुम्हाला सगळ्या कोकणवासियांना आवाहन करतोय, म्हणजे विनंती करतोय, उमेदवार निवडायचा ना, ठीक आहे, मी आत्ता सध्या म्हणतोय विनायक राऊतांचा आत्ता विचार न करता मी तुम्हाला सांगतोय ते करा आणि मग तुम्ही मत द्या. तुम्ही विनायक राऊतांची दहा वर्षातली संसदेतली भाषणं काढा, ती त्याचे व्हिडिओ लावा आणि ह्यांनी केरळच्या प्रश्नाला कर्नाटकाचं उत्तर कसं दिलंय ते तुम्ही बघा. नुसतं मला पाहिजे, मला पाहिजे, मी आणि माय हम मैं और हमारे दो, काय कुठली हे? बरं, ज्या घराणेशाहीच्या विरुद्ध मोदी बोलतायत त्यांना शिवसेना प्रमुखांची घराणेशाही नकोय. मी तर म्हणतो मी आहेच, मी घराण्याचा वारसच आहे, अभिमानाने सांगतो मी. आणि अमित शहा आज बोललेत, अहो तुमच्या सर्टिफिकेटची गरज नाहीये, फालतू नकली सर्टिफिकेट मला नकोय, गरज नाही, फेकून देतो मी गटारात ते. की उद्धव ठाकरे हा बाळासाहेबांचा मुलगा आहे, हे का तुमच्या वडिलांकडनं मी विचारून घेऊ? मी तर अभिमानाने सांगतोय, पण अमितजी, मी माझ्या वडिलांचं नाव लावतो ना तसं तुम्ही लावा, माझ्या वडिलांचं नाव लावून मतं नका मागू. तुम्हाला माझी माणसं चोरावी लागतायत, तुम्हाला माझे वडील चोरावे लागतायत, काय हो तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव नाही, तुमच्या वडिलांचं कर्तृत्व नाही? मग लावा ना, तुमचं पूर्ण नाव लावा आणि या लोकांसमोर मी माझं पूर्ण नाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे लावून पुढे आलेलो आहे, तसं तुम्ही अमित शहा, नरेंद्र मोदीजी तुम्ही नाव लावा आणि या. पण संपूर्ण देश तुम्ही नासून टाकतात. जो वचननामा आम्ही घेऊन तुमच्या समोर आलेलो आहोत त्या वचननाम्यामध्ये माझं पहिलं वचन आहे की जो महाराष्ट्र लुटला जातोय, हे दोन सुरतवाले व्यापारी, दोन व्यापारी सुरतेचे, अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती स्वराज्यासाठी, आणि हे दोन सुरतवाले छत्रपतींचं महाराष्ट्र लुटतायत. आणि ही लूट मी होऊ देत नाही, ही लूट होऊ देणं हे बाळासाहेबांचे विचार होते. महाराष्ट्र लुटणारा कोणी असेल आम्ही पर्वा करत नाही त्याची.
महाराष्ट्राच्या आड जर याल तर याद राखा, तुम्ही असाल तुमच्या घरचे, पण माझ्या महाराष्ट्राच्या वाटेला जाऊ नका. महाराष्ट्रातून जे जे वैभव तुम्ही लुटून नेलेला आहात, इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर ते सगळं लुटलेलं वैभव मी पुन्हा नव्याने जोमाने या माझ्या महाराष्ट्राला प्राप्त करून दिल्याशिवाय राहणार नाही, ही माझी शपथ आहे. तुम्ही महाराष्ट्राचा जो आकस दाखवत आहात तो एक एक वेचून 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 मी तुमच्या या आकसाचा सूड घेतल्याशिवाय राहणार नाही. मोदीजीमध्ये ते नेव्ही दिनासाठी आले होते, संकटात तर कधी आलेच नाही ना अमित शहा आले ना नरेंद्र मोदी आले. इकडे सगळे तोक्ते आले, निसर्ग आलं, मध्ये आणखीन काही काही वादळ आली. काजूला हमी भाव नाही पण गद्दाराला हमी भाव आहे. असं निवडणुकीत तुम्ही कधी वचन दिलं की गद्दाराला आम्ही लवकरच हमी भाव देऊ? नाही, आधी तुम्ही भाव देता, मग तुम्ही त्यांना घेऊन मग त्यांना निवडणुकीत उभं करता. मग दहा वर्ष तुम्ही सत्ता भोगताय, विनायक राऊत तिकडे कंठशोष करतायत, काजूला हमी भाव द्या, हमी भाव द्या, हमी भाव द्या, तरी हमी भाव देत नाहीत. पण मोदीजी आले, सिंधुदुर्गात आले, मला वाटलं काहीतरी मोठी घोषणा करून जातील, पण घोषणा केलीच नाही. माझ्या सिंधुदुर्गात येणारा पाणबुडी पर्यटन प्रकल्प हे गुजरातला घेऊन गेले. म्हणजे यांना आता कधी कोणी बोलवण्याची बोलवण्याचं धाडस नाही करणार, कारण जर का घरी बोलवलं तर घरात काय चांगलं बघतील आणि तेच उचलून गुजरातला नेतील. ही अशी यांची एक मानसिकता आहे. जे जे ज्या ज्या काही गोष्टी येणार होत्या, बल्क ड्रग पार्क येणार होता, मेडिकल डिव्हाइस पार्क येणार होता, टेस्ला तर आता येईल असं वाटतच नाही. कदाचित यांचं सरकार जाण्याची ते टेस्लावाले वाट बघतायत की यांची चार जूनला होऊ दे, मी मग मी पाच जूनला येतो देशामध्ये. म्हणजे सगळे चांगले उद्योग हे तुम्ही गुजरातला घेऊन जाताय. म्हणून मागे मी म्हटलं होतं की महाराष्ट्राला राख आणि गुजरातला रांगोळी. मग आज अमित शहा मी तुम्हाला आव्हान देतोय, परत उद्या या आणि कोकणात येऊन सांगा बारसूची रिफायनरी मी होऊ देणार नाही. मी तर होऊ देणारच नाहीये, मी तर होऊच देणार नाहीये. पण अमित शहामध्ये जर हिंमत असेल, हिंमत आणि अमित शहा हा शब्द विरुद्धार्थी आहे मला माहिती आहे, पण तरी सुद्धा हिंमत असेल तर या आणि सांगा बारसूला मी रिफायनरी होऊ देत नाही. पण जैतापूर आमच्या माथ्यावर मारायचं, नाणार आमच्या माथ्यावर मारायचं, पुन्हा बारसू मारायचं, जेणेकरून माझं सुंदर जे निसर्ग संपन्न कोकण आहे त्याचं पर्यटन मारून टाकायचं, वय निसर्ग मारून टाकायचं आणि जांभा दगडाच्या खाणीवरती ह्या त्या परप्रांतीयांचा डोळा आहे. जैतापूरची सुद्धा जी काही मी नावं पाहिली, जमिनी कोणी खरेदी केल्या? सगळे यांचे बगल बच्चे. मग कोकण मोदी शहा वगैरे त्यांचीच नाव आहेत, सात बारा यांची नावं चढली कशी?
परस्पर तुम्ही सगळं लुटून फस्त करता आहात. आणि उद्धव ठाकरेंनी करोनाची खिचडी खाल्ली, खिचडी खाल्ली. मग तुम्ही तुमच्या उत्तर प्रदेशमध्ये आणि गुजरातमध्ये काय केलं होतं? गंगेमध्ये प्रेत वाहत होती, पण माझ्या महाराष्ट्रामध्ये एका सुद्धा प्रेताची किंवा शवाची अशी अवहेलना आम्ही होऊ दिली नव्हती. गुजरातमध्ये सार्वजनिक चिता पेटल्या, त्या दुर्दैव आहे. मी टीका नुसती नाही करत, पण हे दुर्भाग्य आहे, दुर्दैव आहे. एक तरी मला भाजप शासित राज्य सांगा की जिकडे महाराष्ट्राने केलं तसं फील्ड हॉस्पिटल उभं करून दाखवलं होतं. लस म्हणे मोदींनी शोधली म्हणून लसीवरती मोदींचा फोटो, मग खतावरती मोदींचा फोटो काय टाकता? शेणखत आहे ना, तिकडे बैलाचा फोटो टाका. नाही, माझा प्रश्न साधा आहे. आता हे जे म्हणतात मोस लस मोदींनी शोधली, लस मोदींनी शोधली म्हणून त्याच्यावरती मोदींचा फोटो मी समजू शकतो, पण खतावरती मोदींचा फोटो का? हे हा कुठला नाही. म्हणजे सगळीकडे मी आणि मीच, म्हणजे जे येईल ते फक्त मलाच पाहिजे, दुसरं कोणी बसायचंच नाही. त्याच्यानंतर दुसरं जे मी वचन दिलेलं आहे ते शेतकऱ्यांना तर दिलेलंच आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत काय जाते, संपूर्ण मराठवाडा, विदर्भ वगैरे इकडे तिकडे फिरतोय. ती प्रधानमंत्री सन्मान योजना का काहीतरी योजना आहे का तुमच्याकडे? सहा सहा हजार रुपये येतात. हा, पीएम किसान सन्मान योजना काहीतरी आहे. ते शेतकरी जे सांगतात फार म्हणजे मला कौतुक वाटतं शेतकऱ्यांचं. शेतकरी स्वतः सांगतायत की अहो हे सहा हजार रुपये वर्षाला देतात, पण आमच्या खतावर जीएसटी, औषधांवरती जीएसटी, बी बियाणावरती जीएसटी, सगळी जी काय उपकरणं लागतात त्याच्यात जीएसटी, हजारो रुपये आमच्याकडनं घेऊन जातात आणि सहा हजार रुपये भीक दिल्यासारखे आमच्या तोंडावर मारतात. म्हणून मी वचन दिले की शेतकऱ्याला जी जी शेतीसाठी आवश्यक ज्या गोष्टी आहेत, मग ते कीटकनाशक असेल, खत असेल, बी बियाणं असेल, इतर अवजार असतील, ह्याच्यावरचा जीएसटी माफ करून टाकायचा. शहरामध्ये अनेक छोटे छोटे व्यापारी आहेत, त्या व्यापाऱ्यांवरती जीएसटीच्या धाडी पडतात. म्हणजे यांचं सगळे जे चाललेले आहे, चंदा दो आणि धंदा लो. वैभव, तू जे बोललास ना की त्यांच्याकडे करोडो रुपयाचे निवडणूक रोखे आहेत, हे बघ माझ्याकडे किती निवडणूक रोखे आहेत, ते निवडणूक रोखेच आहेत. आणि हे सगळे निवडणूक रोखे मी निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशीच वापरणार आहे. पण तुम्ही जीएसटीच्या माध्यमातून जे व्यापाऱ्यांना त्रास देतात त्या जीएसटीच्या कर प्रणालीमध्ये आम्ही बदल करणार आहोत. व्यापारी असेल असेल गुजराती असेल, मी गुजरातला काही देऊ नये या मताचा नाहीये. गुजरातच्या हक्काचं असेल ते आम्ही सुद्धा देऊ, पण गुजरातला देण्यासाठी तुम्ही माझ्या महाराष्ट्राच्या तोंडातला घास काढून देणार असाल तर तो हात आम्ही तोडल्याशिवाय राहणार नाही, हे मी महाराष्ट्रामध्ये सांगतोय.
मी मुख्यमंत्री असताना इथल्या विमानतळाच्या उद्घाटनाला आलो होतो, चिपी, आणि बसले होते सूक्ष्म आणि लघु. खरं म्हणजे आनंदाचा दिवस. जे मी बोललो ना, शुभ बोल रे नाऱ्या, अरे कोकणासाठी, जगासाठी कोकणाचे दरवाजे उघडतायत. तो विमानतळ आजपर्यंत नुसता होणार होणार होणार, आपण तिकडे रेटा लावला आणि तो विमानतळ करून घेतला, पण तिकडे सुद्धा असंच काहीतरी वेडवागडं बोलून घेते, मग काढली होती थोडीशी तिकडे. पण तो विमानतळ आज चालू आहे का बंद आहे? बाजूला मग काल मी त्या गोव्याच्या मोपा विमानतळावरती उतरलो, केवढं भव्य दिव्य विमानतळ केलेलं आहे. का हे सगळं वैभव तुम्ही आमच्या कोकणात का नाही आणत? कोकणामध्ये सुद्धा ते संपूर्ण हा किनारपट्टा आहे, गोवापासून हा संपूर्ण किनारपट्टा एवढा सुंदर आहे. इकडे तर आपले ऐतिहासिक किल्ले आहे, महाराजांनी बांधलेलं सिंधुदुर्ग आहे. ज्या सिंधुदुर्गामध्ये गेल्या वेळेला आलो होतो, वैभवनी खरंच चांगलं काम केलं. एकमेव जे आपल्या छत्रपतींचं मंदिर आहे त्याच्यात शिवछत्रपतींना त्यांनी दगडी सिंहासन करून घेतलं. केवढं मोठं काम केलं त्यांनी, केवढं मोठं काम केलं. अहो मोदीजी, शहाजी हे ह्याला कामं म्हणतात. नुसतं तुम्ही आलात आणि पर्यटन प्रकल्प घेऊन गेलात, येऊन नुसतं काहीतरी कोपऱ्याला गुळ लावून जाता. या गोष्टी मतदारांना तुम्ही जास्त काळ फसू शकत नाही. आम्ही आणखीन जे वचन दिलंय, जे पंच्याण्णव साली आपले युती सरकार आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आपण पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव पाच वर्ष स्थिर ठेवले होते. आता मी स्वतः प्रयत्न करणार आहे, देशात इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर संपूर्ण देशात पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव हे स्थिर ठेवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सांगा ना, असं काहीतरी सांगा. जो रोजगार इकडनं पळून नेलेला आहे तो रोजगार पुन्हा मी इकडे उपलब्ध करणार आहे. नुसता शहरात तर नाहीच, मुंबईचं जे आर्थिक केंद्र, वित्तीय केंद्र हे सुद्धा तुम्ही गुजरातला घेऊन गेला. डायमंड बाजार तो गुजरातला घेऊन गेला. ते वित्तीय केंद्र जिथे होणार होतं तिकडे बुलेट ट्रेन, बुलेट ट्रेन कोणासाठी? अहमदाबाद मुंबई कशाला? गद्दारांना पळवायला की बसला इकडे का उतरला तिकडे? त्या बुलेट ट्रेनच्या जागी होणारं वित्तीय केंद्र सुद्धा इंडिया आघाडीचं सरकार आणल्यानंतर मी माझ्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईत आणि मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरात आणेन, पण माझ्या मी महाराष्ट्रात परत आणेन. ग्रामीण भागामध्ये सुद्धा जे लोक, ते मुलं मुली शिकतायत त्यांना त्यांच्या गावागावात, जिल्ह्या जिल्ह्यात, अगदी गावागावात खेड्यापाड्यात नसलं तरी किमान जिल्ह्यात रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यायचा माझा विचार आहे. आणि मला तोही दिवस आठवतोय जेव्हा वैभव तू सिंहासारखा यांच्या अंगावरती चालून गेला होता, भेकडाने तुझ्यावरती हल्ला केला होता, त्याच्यात एक शिवसैनिक जखमी झाला होता. मी आलो होतो दुसऱ्या दिवशी. हा रुपेश, आणि मग इकडे आले होते, विचारलं कुठे आहे तो? तो गोव्याला. अरे गोव्याला कसा? नाही इकडे उपचाराची सोय नाही. म्हणजे तुम्ही इकडे फक्त मारामारी करायच्या, लोकांची डोकी फोडायची आणि उपचार करायला सुद्धा जागा नाही. स्वतःची मेडिकल कॉलेज बरोबर चालतात, त्याला सुद्धा परवानगी मी दिली होती. मी पाहिलं नाही ते.